नमस्कार, श्री गणेश मार्केटिंगमध्ये आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉसाठी आपण जमलेलो असून आज होणाऱ्या ड्रॉ संदर्भातील माहिती अशा प्रकारे आहे. आज सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील. तिसऱ्या क्रमांकावर फायबर कूलर 2.5 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. पाचव्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. सहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी नऊ ग्राहक विजेते होतील. अशा प्रकारे आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते होणार असून आज होणाऱ्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि आजचा ड्रॉ आपण संपन्न करणार आहोत श्री माननीय श्रावण भोंडे सर यांच्या हस्ते. जोरदार टाळ्या होत्या यांच्यासाठी. गणपती बाप्पा मोरया. सर्वात पहिला विजेता तीन पल्ला प्लाय कपाटसाठी राहील. योगिता हुलके, ग्राहक क्रमांक 63520, राहणार टेंबा, तीन पल्ला प्लाय कपाटचे विजेते. दुसरा एक विजेता 4 बाय 6 बेडसाठी राहील.
प्रज्ञा भारत आत्राम, ग्राहक क्रमांक 66245, राहणार मजरा, 4 बाय 6 बेडचे विजेते. तिसऱ्या क्रमांकावर फायबर कूलर 2.5 फूटसाठी दोन ग्राहक विजेते होतील. आशा रवींद्र चचाने, ग्राहक क्रमांक 66396, राहणार मारेगाव, फायबर कूलर 2.5 फूटचे पहिले विजेते. फैमिदा पठाण, ग्राहक क्रमांक 63914, राहणार वणी, फायबर कूलर 2.5 फूटचे दुसरे विजेते. चौथ्या क्रमांकावर ड्रेसिंग टेबलसाठी तीन ग्राहक विजेते होतील. लक्ष्मी संजय एरमे, ग्राहक क्रमांक 68597, राहणार कोटोळा, ड्रेसिंग टेबलचे पहिले विजेते. मयुरी ढोके, ग्राहक क्रमांक 66048, राहणार मारेगाव, ड्रेसिंग टेबलचे दुसरे विजेते. वनिता सुरेश मंडाडी, ग्राहक क्रमांक 63337, राहणार बोपापूर, ड्रेसिंग टेबलचे तिसरे विजेते. पाचव्या क्रमांकावर टीव्ही कॉर्नरसाठी तीन ग्राहक विजेते होतील. प्रीती घोडाम, ग्राहक क्रमांक 64923, राहणार मुकुटबन, टीव्ही कॉर्नरचे पहिले विजेते. पार्वताबाई गोंडे, ग्राहक क्रमांक 63088, राहणार कोलगाव, टीव्ही कॉर्नरचे दुसरे विजेते. गजानन क्षीरसागर, ग्राहक क्रमांक 66309, राहणार दरा साखरा, दराझरी, टीव्ही कॉर्नरचे तिसरे विजेते.
सहाव्या क्रमांकावर टी टेबल प्लायसाठी 9 ग्राहक विजेते होतील. सुवर्णा जीवतोडे, ग्राहक क्रमांक 66931, राहणार पोहणा, टी टेबल प्लायचे पहिले विजेते. अभिषेक नाणे, ग्राहक क्रमांक 65331, राहणार सायखेडा धरण, टी टेबल प्लायचे दुसरे विजेते. पौर्णिमा शंकर वाघाडे, ग्राहक क्रमांक 65843, राहणार बांद्रा, टी टेबल प्लायचे तिसरे विजेते. सारिका बंडू वाघमारे, ग्राहक क्रमांक 65899, राहणार बांद्रा, टी टेबल प्लायचे चौथे विजेते. शांताबाई तुमराम, ग्राहक क्रमांक 68389, राहणार शेवाळा, टी टेबल प्लायचे पाचवे विजेते. पार्थवी थेरे, ग्राहक क्रमांक 68715, राहणार वरोरा, टी टेबल प्लायचे सहावे विजेते. परी अमोल जाधव, ग्राहक क्रमांक 67665, राहणार वणी, टी टेबल प्लायचे सातवे विजेते. तारवेश वासेकर, ग्राहक क्रमांक 68921, राहणार बाबूपेठ, टी टेबल प्लायचे आठवे विजेते. निधी प्रतीक सिडाम, ग्राहक क्रमांक 68083, राहणार बोपापूर, टी टेबल प्लायचे नववे विजेते. आजच्या ड्रॉचे शेवटचे विजेते.
धन्यवाद. अशा प्रकारे आज दिनांक 28 सप्टेंबर 2025 रविवारला पर्व 14वे मधील सातव्या आठवड्याच्या ड्रॉमध्ये एकूण 19 ग्राहक विजेते झालेले असून आज झालेल्या सर्व विजेत्यांना खूप खूप शुभेच्छा. आणि महत्त्वाची गोष्ट, आजचा हा ड्रॉ पर्व 14वे मधील रविवारचा आहे. बुधवारच्या ड्रॉशी यांचा काहीही संबंध नाही. ठीक आहे, धन्यवाद. एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या आपणा सर्वांसाठी.